मध्ये जो काही हा तमाशा चाललेला आहे, खऱ्या अर्थानं या तमाशाला जो काही सुरुंग फुटलेला आहे हा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दबावामुळं. प्रशासकीय अधिकारी खूप अधिकारी दबावाखाली काम करत आहे. बच्चूभाऊ कडू यांच्यासमोर रीतसर परवानगी असताना प्रशासनानं बच्चूभाऊंना प्रोटेक्शन दिलं पाहिजे. पोलीस प्र- आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आज हस्तक्षेप करून ज्यांची सत्याची बाजू आहे त्यांना मदत करायला पाहिजे. असं न करता काही विशिष्ट सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली अधिकारी काम करत असल्यामुळे amravati शहरात जे नाव आज खराब होत आहे, जे amravati शहरामध्ये सर्व जनता वेगवेगळ्या समाजात एकवटीनं गुन्हा गोविंदानं राहून जे विधानसभा लोकसभेत इलेक्शन शांततेत पार पाडण्याच्या इच्छेत होते, असे काही लोकांनी ही शांतता भंग करण्याचा प्रश्न प्रयत्न करत आहे. अशामध्ये प्रशासनाचा अधिकारी, पोलीस प्रशासन असो, जिल्हा अधिकारी याची मुख्य भूमिका आहे निवडणूक आयोगाची, का ज्यांना परवानगी दिलेली आहे रीतसर, ज्यांनी परवानगी घेतलेली आहे त्यांना प्रोटेक्शन देऊन सभा घेण्याची मुभा तिथे दिली पाहिजे. यानंतर योग्य ते निर्णय प्रशासनानेच घ्यावा.